राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील ओपन स्पेसमधील अतिक्रमण काढण्याची मागणी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर असलेल्या ओपन स्पेसमध्ये अतिक्रमण करून कब्जा केलेल्या विरुद्ध कारवाई करून अतिक्रमण काढण्यात यावे अशी मागणी मोहम्मद अशफाक अब्दुल अजीज जमादार यांनी उपविभागीय अधिकारी मलकापूर यांच्याकडे अठरा डिसेंबर रोजी एका निवेदनाद्वारे केली आहे. दिलेल्या निवेदनात नमूद आहे की तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी मलकापूर यांच्या कार्यालयातून मौजे फातेमा नगर, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा, मलकापूर येथे सर्वे नंबर सत्तावीस तीन मधील ओपन स्पेसमधील ए बाराशे दहा पॉईंट पंच्याहत्तर चौरस मीटर हा ओपन स्पेस असून त्या जागेवर अतिक्रमण करून कब्जा केलेला आहे. मंडळ अधिकारी मलकापूर व तलाठी मलकापूर भाग एक यांनी संबंधित आठ लोकांना अतिक्रमण हटविण्यासाठी नियमानुसार कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर अतिक्रमणधारकांना नोटिसेस बजावून त्यांनी अतिक्रमण काढले नाही, तरी सदरचे अतिक्रमण तातडीने काढण्यात यावे अशी मागणी मोहम्मद अशफाक अब्दुल अजीज जमादार यांनी केली आहे. निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी नेते अशोक सुरळकर सुद्धा उपस्थित होते.